जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे लेंगरे येथे श्री मरीमाता यात्रेनिमित्त भव्य दिव्य दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे लेंगरे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या लेंगरे मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून छोटा बाक्या डॉन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमधून नाशिककरांचा बादशाह आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून देवाभाई व व्ही आय पी राणा हे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये नाशिककरांचा बादशाह विरुद्ध व्ही आय पी राणा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमधून माधव मुर्टीकरांचा शिकरा व किसना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व देवाभाई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामधून एम एम नाना यांचा राजा व बबलू चाचा यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये पंचम हिंद केसरी सर्जा विरुद्ध आपल्या सर्वांचा लाडका एम एम नानांचा राजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.